त्याच्यावर पूर्णपणे कोणतंही केमिकल फवारणी वगैरे करायला जमत नाही, म्हणजे बिलकुल नाही. जय श्री महाकाल, नमस्कार. कसे आहात सगळे? चांगले असाल. मी आपलाच हरिओम पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये, आपल्या YouTube चॅनलमध्ये. रेशीम उद्योगबद्दल थंबनेल तर तुम्ही बघितला असाल, कारण की आज आपण आपल्या शेडमध्ये आणतोय जवळपास 200 अंडीपूजनच्या आळ्या आणि ह्या आळ्या पूर्णपणे आपण ट्रान्सपोर्ट कशा केल्या ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पूर्णपणे क्लिअर सांगणार आहे. आपण शेड कसं मेंटेन ठेवलं, कसा सगळ्या अंडीपूजन आणलं आपण, त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ जो की पूर्णपणे बघा, कारण की ह्या व्हिडिओमध्ये मी पूर्ण डिटेल इन डिटेल सांगणार आहे. तुम्ही आळ्या कशा आणू शकता, आणल्यानंतर त्याला काय करावं लागतं, कसं ठेवावं लागतं आणि त्याच्यासाठी आपण काय शेडमध्ये कसं करतो वगैरे पूर्णपणे ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. परत एकदा सांगतो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण की हा व्हिडिओ खूप Information आणि खूप माहितीदायक तुमच्यासाठी होणार आहे. आता त्याआधी जर म्हटलं तर आपण सगळ्या अंडेपूजन आळ्या आपल्या शेडमध्ये आणतोय, तर आपलं शेड कसं आपण मेंटेन ठेवलेलं आहे, आपण शेडमध्ये असं काय ॲक्टिव्हिटी केली आहे जेणेकरून त्या अंडेपूजनला म्हणजे काही प्रॉब्लेम होणार नाही, त्या आल्यानंतर त्यांना काही त्रास होणार नाही, कोणतं केमिकल वगैरे तर पूर्णपणे हे मी तुम्हाला ह्या सांगतो पूर्णपणे. आता हे बघा, आपलं शेड वगैरे आपण पूर्णपणे फवारणी वगैरे केले, मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं. आता त्यामध्ये मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ते एक अस्तर नावाचं एक केमिकल होतं ते पूर्णपणे सांगितलं होतं. आता त्यानंतर आपण काय केलं आहे, आज आपलं अंडेपूजन येतं आहे म्हटल्यानंतर आपण काल ह्या शेडमध्ये पूर्णपणे डेकॉल नावाचं जे औषध आहे, आता डेकॉल नावाचं औषध हे पूर्णपणे आपण त्यामध्ये फवारलं होतं. समजा ह्या पंपानं फवारलं तरी चालतं आणि दुसऱ्या पंपानं फवारलं तरी चालतात. हा बघा, हा ह्या पंपानं फवारलं आपल्या पाठीवरचं ते आपण जमतं आणि दुसऱ्या बाईना हे पण जमतं. आता मी तुम्हाला शेड उघडून दाखवतो की आपल्या शेडचं स्टेटस कसं आहे. आता हे बघा, सगळ्यात आधी आपण अशी जाळी लावलेली आहे. जाळी याच्यासाठी लावतो आपण की समजा बाहेरून कोणते किडे वगैरे झालं, कोणत्या माश्या वगैरे झालं, हे शेडमध्ये येऊ नये, त्यामुळे आपण हे पूर्णपणे अशी जाळी लावलेली आहे. आता हे जाळी लावल्यानंतर आता मी हे बघा चप्पल वगैरे बाहेरच काढतोय, कारण की कसं आहे पुन्हा रिस्क नको घ्यायला. आता हे शेडमध्ये आलो आहे मी, शेडमध्ये आल्यानंतर ही पूर्णपणे जाळी लावलेली आहे. दरवाजा नाही लावला तर चालतो, कारण की जाळी ही प्रोटेक्टिव्ह बनते आपल्या शेडला. पण शेडमध्ये आलेलो आहे मी, तुम्हाला शेडचं पूर्णपणे सांगतो, पण त्याआधी आता हे बघितलं जर असेल तुम्ही तर हे तुम्हाला दाखवतो. पहा, आपल्या शेडमध्ये मुंग्या आलेल्या आहे बरं. आता इथनं खालून आलेल्या आहे मुंग्या, पहा ह्या अशा मुंग्या आपल्या शेडमध्ये आलेल्या आहे. आता ह्या ज्या मुंग्या आहे ना, ह्या शेडमध्ये चालत नाही, कारण की याचा विषय असा असतो, जर मुंग्या शेडमध्ये आल्या तर त्या आळ्याला खाण्यासाठी येत असतात. आता सध्या तर आपल्या शेडमध्ये आळ्या नाही आहे, पण त्या समजा एखादा किडा वगैरे मेला त्यानुसार त्या खायला येत असत्या. पण शेडमध्ये मुंग्या यायला नाही पाहिजे, कारण की जर त्या आल्या तर त्या आपल्या रॅकवरती चढून त्या आपल्या आळ्याला खात असतात. पण आपण त्याच्यासाठी प्रोटेक्टिव्ह जर आणखी म्हटलं तर आपण ह्या पूर्णपणे अशा गट्टूवर गट्टू ठेवलेले आहे पूर्ण रॅकच्या खाली. तुम्ही बघितलं असेल तर पूर्णपणे गट्टू असे आपण ह्या प्रकारे असे ठेवलेले आहे. आता ह्या गट्टूवर आपण काय करणार, विजेता किंवा विजेता सप्लिमेंटचं जे पावडर आहे, समजा एक एक मूठ घेणार, याच्यावरती टाकणार. जरी बाय चान्स आपलं लक्ष नसलं, बारीक वगैरे मुंग्या असत्या, ह्या मुंग्या याच्यावरती चढल्यानंतर, ह्या मुंग्या याच्यावरती चढल्या तर इथं आपण सगळीकडनं पावडर टाकणार. पावडर टाकल्यानंतर ह्या मुंग्या पावडरमध्ये जर गेल्या तर त्या तिथंच मरणार. ह्यामुळे आपण असे गट्टू ठेवलेले प्रत्येक रॅकच्या खाली आणि आपण अशा प्रकारे सगळ्या विजेतं जे पावडर आहे हे टाकणार आहे. आता ह्यामध्ये विषय असा असतो की ह्यामध्ये आपण पाण्याच्या वाट्या पण ठेवू शकतो. आता ह्या गट्टूच्या जागी आपण पाण्याच्या वाट्या पण ठेवू शकतो, त्याच्यात पाणी टाकू शकतो आणि मग हे गट्टू त्याच्यावर ठेवू शकतो. पण आपण तसं नाही केलेलं आहे, त्याचं तसं पण जमतं, पण आपण सगळ्यात बेस्ट म्हटलं तर गट्टूवरती आपण पावडर ठेवलेले, पावडर टाकणार आहे. आता रात्री आपल्या आळ्या येणार आहे आणि रात्री येणार म्हटल्यानंतर पावडर टाकल्यानंतर मग आपण त्या पावडर टाकल्यानंतर मग आळ्या आपण आपल्या शेडमध्ये ठेवू शकतो, त्याला काही प्रॉब्लेम होत नाही. आळ्या आणायचं कारण जर म्हटलं तर आपण रात्री का आणतो माहिती आहे का? तर तुम्हाला सांगतो मी. जवळपास कसं असतं आळ्यांचं एन्व्हायरमेंट, वातावरण, आळ्या एका रूममध्ये समजा तिकडं तर आळ्या समजा हे इकडं लय ताण आहे हो. आता कसं आहे माहिती आहे का, तिकडं आळ्या ज्या आहे ना, ह्या आळ्या पूर्णपणे आपल्याला तिकडे एका रूममध्ये जे टेम्परेचर असतं म्हणजे ते एकदम कॉन्स्टंट रूम टेम्परेचर ठेवतं. आपण जिथनं चौकी म्हणतो त्याला, चौकीतनं आपण जिथनं आळ्या आणतो तिथं एकदम जे हे टेम्परेचर मेंटेन ठेवावं लागतं. मेंटेन ठेवल्यानंतर ते आपण ट्रान्सपोर्ट करतो. आता ट्रान्सपोर्ट करायचं आपण सकाळी करू शकतो, दुपारी करू शकतो, रात्री करू शकतो, त्याच्यात काय हरकत नाही. पण आपल्याला इझी काय पडतं माहिती आहे का, आपण जर रात्री केलं तर रात्री जे आहे ना टेम्परेचर थोडं बिलो राहतं, म्हणजे कमी राहतं. कमी असल्यानंतर आपण रात्रीच्या ट्रॅव्हलिंगमधून ज्या आळ्या आणतो त्याला प्रॉब्लेम होत नाही. जर आपण भरकडक उन्हात, आता समजा आता तर ऊन नाही आहे, आता वाजले जवळपास 11 वाजले, 11 वाजल्यानंतर आपण ह्या टायमाला जर आळ्या आणतो तर आता काही नाही. आता वातावरण तुम्ही बघू शकता एकदम इझी आणि असं जास्त काही विषय नाही, ऊन वगैरे नाही आहे, पाऊस वगैरे थोडा चालू होता. पण जर समजा रात्री आणलं तर रात्रीचा प्रॉब्लेम असा असतो की ते जे टेम्परेचर असतं एकदम लेवल असतं आणि तेव्हा आपण ट्रान्सपोर्ट केला तर त्यांना काही होत नाही. जर त्याच्यात आळ्या ट्रान्सपोर्ट करताना झालं, शेडमध्ये झालं, याच्यात वातावरणात जर खालीवर झालं टेम्परेचरमध्ये तर त्या आळ्या पाला खात नाही आणि ती बॅच फेल होण्याची शक्यता असते. त्यामुळे ह्या पण गोष्टीची एक थोडी थोडी काळजी घेतली पाहिजे माणसाने. आपण आता समजा आपण तर डायरेक्ट रात्री जाणार आहे. आता मी आता शूट केल्यानंतर आता काही माहिती देतोय आणि डायरेक्ट रात्री आणल्यानंतर रात्री तुम्हाला तर पूर्णपणे डिटेल व्हिडिओ सांगालच मी. त्यामध्ये आणखी जर बोलायचं झालं तर आपण ना अशी एक थप्पड आथरलेला आहे बरं, पन्नी आथरलेली. याचा फायदा आणि फायदा सांगतो तुम्हाला, तोटा तर काहीच नाही, आपण टाकलं नाही टाकलं तर हरकत नाही. पण आपण समजा आता हे बघू शकता तुम्ही ह्या लेवलना तर डायरेक्ट तिथपर्यंत आपण अशी पन्नी आथरलेली काल, म्हणजे टाकायचं म्हणलं तर हे जे रॅक आपण फक्त एका साईडनं असे वर उचललेले, खाली पसरलेली, इकडचे वर उचललेले आणि खाली पसरलेले, हे टाकायचं म्हणणं जर असं आहे, आपण जवळपास आता 200 अंडी पूजन आणतोय आपले ह्या वेळेस ना 5 रॅकमध्ये 5 रॅकमध्ये पूर्णपणे आपण आळ्या जे आहे ना ते शेवटपर्यंत ट्रान्सफर करणार आहे, म्हणजे वरती हे करणार आहे, शिफ्ट करणार आहे. त्यामध्ये याचा प्रॉब्लेम असा होतो, आपल्याला पाला ह्या टायमिंगला लय मोठा लागणार आहे आणि आपण तेवढी काळजी पण घेणार आहे. जर समजा आपण पाला आणून जर समजा इथं कुठंही जरी टाकून दिला तर तो खराब होणार नाही, त्याला खालची माती लागणार नाही, त्यामुळे आपण ही पन्नी टाकलेली आहे. आणि याचा एक आणखी एक फायदा होतो, जे आपली बॅच गेली पिपी पडत असते, पिपी पडल्यानंतर त्याच्यातून उजी नावाची माशीचा प्रकार जो बाहेर निघतो, एका पिपीतून जवळपास जरी नाही म्हटलं तर 22 ते 25 पिप्या बाहेर निघत असत्या आणि त्या पिप्या निघाल्यानंतर त्या आपल्या आळ्याला खात असतात. त्यामुळे पण आपण हे मागच्या बॅचला तुम्ही बघितलं असेल, आपण पूर्णपणे पन्नी टाकली होती. पण सध्या आपल्या बॅचला जरी म्हटलं तर पिपीचा प्रकार वगैरे नाही आहे, त्यामुळे आपण साईडनं दोन्ही साईडनं जे हे पन्नी वगैरे टाकलेलं नाही, फक्त एका साईडने टाकली तिकीसाठी पालासाठी. आणि आता जवळपास जरी म्हटलं तर आपलं शेड वगैरे सगळं पूर्णपणे मेंटेन आहे. मेंटेन ठेवण्यासाठी जर महत्त्वाचं जर म्हटलं तर आपण एक मशीन लावलेली आहे. आता मशीन पण दाखवतो तुम्हाला. हे बघा, आपण अशी मशीन लावलेली आहे, याच्यावर पूर्णपणे जे हे टेम्परेचर वगैरे कॅल्क्युलेशन होतं. आता वरचं बघितलं असेल तुम्ही तर 25 डिग्रीचं सध्या आहे. 99% जे हे पूर्णपणे कॅल्क्युलेट करतं, म्हणजे आपण त्याच्यात फिक्स केलं की आपल्याला टेम्परेचर किती पाहिजे. आता जवळपास जरी म्हटलं तर एक 25 आहे, 25 आपण सेट केलं आहे म्हटल्यानंतर ते दाखवतं की तुमचं 99% जे आहे तुम्हाला टेम्परेचर पूर्णपणे सूट आहे. याच्या मागं समजा 25 आहे, बरोबर. 25 असल्यानंतर आपण त्याच्यात ठेवू शकतो 23, 24, 25, 26. याच्यावरती खालीवर जर गेलं तर प्रॉब्लेम होऊ शकतो, हे याची पण काळजी घेतली पाहिजे. टेम्परेचर मेंटेन ठेवण्यासाठी तुम्हाला शेडचा मी एक व्हिडिओ अपलोड केला आहे, तो शेडचा व्हिडिओ बघून घ्या. आणि जर समजा खालीवर झालं, पाणी वगैरे ऊन जास्त पडलं तर आपण वरती पण स्प्रिंकलर लावले, आपण वरती पण पाणी सोडतो, ठिबक सगळ्या साईडनं लावलेले शेडच्या. आणि जर पाणी आपण त्यांना सोडतो जेणेकरून शेड पण थंड पडेल जास्त ऊन पडल्यानंतर. आता सध्या विषय असा होतोय, पाऊस वगैरे पडतोय, कधी पाऊस पडतोय कधी ऊन पडतोय, याच्यामुळं पण फिल्डिंगचा मध्ये फरक पडतो. आता मी तुम्हाला सांगतो फिल्डिंगचं वगैरे कसं येतं. आता कसं असतं माहिती आहे का, फिल्डिंग म्हणजे वातावरणावर चेंज असतं. आता सध्या वातावरण तुम्ही बघू शकता एकदम नॉर्मली एकदम पावसाचं झालं, म्हणजे ढगं वगैरे आले. पण याच्याच जागी जर समजा दुपारून कडक ऊन पडलं तर कडक ऊन पडल्यानंतर विषय कसा होतो, आपल्या आळ्या शेडमध्ये असल्यानंतर वातावरण डायरेक्ट चेंज होतं, कडक ऊन डायरेक्ट कधी कधी म्हणजे असं. यामध्ये आळ्याचं जे आहे ना पाला खाण्याचं प्रमाण कमी होतं आणि कोस त्या पोचट तयार करतात. त्याच्यामुळे आपलं मेंटेन करण्यासाठी हे पण महत्त्वाचं गरजेचं असतं. ह्याच्यामध्ये असं वातावरण जर असलं समजा तर रेशीमच्या नियमानुसार 12 फिल्डिंग असतात, 11-12 फिल्डिंगमध्ये सॅम्पल येतं. आपण 19 पण फिल्डिंग टाकलेलं आहे बरं, म्हणजे जवळपास 9-9 दिवस आपण आळ्याला पाला टाकलेला आहे. 12-13 फिल्डिंगमध्ये चौथा मोड उठल्यानंतर सांगतोय, चौथा मोड उठल्यानंतर 12-13 फिल्डिंगमध्ये पूर्णपणे आळ्याचं जे सॅम्पल यायला पाहिजे आणि ते येतं. कधी कधी ठीक आहे बाबा, कधी कधी शिल्लक होतं, आळ्याला कमी पाला भेटतो, त्या पाला जास्त खाण्याच्या ह्याच्यात त्यांना शिल्लक जे हे पूर्णपणे फिल्डिंग टाकावं लागतं. नाही जरी म्हटलं तर 12, 13, 14 फिल्डिंगमध्ये पूर्णपणे सॅम्पल येतं. आता ह्या व्हिडिओमध्ये म्हणजे आपल्या बॅच आल्यानंतर मी तुम्हाला पूर्णपणे सांगतोय. इंस्टाग्रामला जे आहे की मी डेली अपडेट जे पूर्णपणे अपलोड करतोय, त्याच्यासाठी आपल्या इंस्टाग्रामला आपण फॉलो करून घ्या, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतो. आणि तुतीचा पाला जर म्हटलं तर आपल्याकडे सध्या भरपूर आहे. तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल, बघितलं का त्याची ग्रोथ किती मोठी झाली. हा पाला पूर्णपणे म्हटलं तर 2.5-3 महिन्यांना पूर्णपणे वाढून जातो, तशा टाईपचा पाला होऊन जातो. सांगतो तुम्हाला, ह्या प्लॉटमधला आपला गेलेला आहे, ह्या प्लॉटमधला याच्यात हां एक सांगायचं राहिलं होतं तुम्हाला, याच्यात भरपूर आपण गवत वाढलं होतं. आता गवत वाढल्यानंतर आपण त्याला काय केलं आहे माहिती आहे का, राऊंडअप मारून दिलेलं आहे. राऊंडअप मारल्यानंतर राऊंडअप आपण अशा प्रकारे मारलेलं आहे. आता हे बघा, तुम्हाला एक लाईव्ह एक्झाम्पल आणि सॅम्पल दाखवतो मी. राऊंडअप आपण इथं मारलं, हे तुतीचं झाड होतं आपलं, बरं, हे तुतीचं झाड होतं, आपण राऊंडअप मारलं, याच्यावर थोडंफार उडलं असेल तरी आपण समजा तरी आपण समजा ते फवारणीचा पंप असतो त्याला टोपलं समोर जे आपण टोपलं लावलं होतं त्यांना आपण फवारणी केली होती, म्हणजे जेणेकरून उडू नये म्हणून. पण कधी कधी काय होतं, कधी कधी काही काही थेंब थेंब राऊंडअपचे उडल्यानंतर ते डायरेक्ट मरून जातात. पण याच्यावर पण तसं झालं, थोडंफार उडलं असेल, आपलं लक्ष नाही गेलं, त्यामुळे ते झाड पूर्णपणे मरून गेले. पण हे समजा झाड मरून गेलं, पण बाकीचे पूर्ण गवत मरून गेले. आता विषय कसा असतो माहिती आहे का, समजा आपण याच्यात राऊंडअप मारणं म्हणजे राऊंडअप मारायला जमत नसतं बरं, हे एक काळजी घ्या तुम्ही. जेव्हा आपल्या शेडमध्ये आळ्या असेल ना तेव्हा राऊंडअप वगैरे झालं, खाली सरकी वगैरे आपली, त्याच्यावर पूर्णपणे कोणतंही केमिकल फवारणी वगैरे करायला जमत नाही, म्हणजे बिलकुल नाही. 300 फूट जवळपास मारायला जमत नाही. जर 300 फुटात जवळपास तिकडे जर कोणी फवारणी वगैरे केली तर ते आपल्या शेडपर्यंत वास जर आला त्याचा, तर आळ्या पूर्णपणे मरून जातात. याची पण चांगली पूर्णपणे शक्यता घ्यावं लागते. आपण राऊंडअप हे 4-5 दिवसाआधी मारलं होतं, ह्याच्यामुळे मारलं होतं की हे पूर्णपणे गवत मरून जाईल, गवत पण मेलं आणि एकदम काळजीपूर्ण ना मारलं होतं, म्हणजे टाईम घेतला होता प्रत्येक फवारणीसाठी, त्यामुळे पूर्णपणे असं आपलं गवत मेलं आणि झाडं पूर्णपणे चांगले. आपण राऊंडअप याच्यासाठी मारलं होतं गवत मारण्यासाठी, तेव्हा आपली पूर्णपणे बॅच नव्हती. म्हणजे ही पण गोष्टीची काळजी घ्यावी लागते. त्याला बाहेरचं जर समजा कोणतं केमिकल वगैरेचं जर सेंट असेल तर हा पूर्णपणे मारावं लागत नाही. मारल्यानंतर आळ्या पूर्णपणे मरून जातात. माझ्या एक मित्राचे 170 अंडे पूजन होतं, त्याच्या सगळ्या आळ्या मेल्या होत्या. 300 फुटावर एका जणांना बगीच्यावरती मोसंबीच्या झाडावरती फवारणी केली होती तरी ते जमत नाही. आणि आपण म्हणजे राऊंडअप हे खुरपायला आपल्याला प्रॉब्लेम होत होता, त्यामुळे आपण याच्यावर राऊंडअप मारलं होतं. पण तुम्ही करताय तर एकदम काळजीपूर्वक करा. आणि हां, बाकी एवढंच विषय. आपल्याकडे तुतीचा पाला आणखी भरपूर आहे. 200ची गेल्यानंतर त्यावर लोक आपला हा आणि समोरच्या प्लॉटमधला हा समोरच्या प्लॉटमधला पाला वाढून जाईल, तेव्हा आपण दुसरी बॅच बघू आपण कसं येतं. पण ह्या बॅचमधला आता मी तुम्हाला रात्री सांगतो की आपण ट्रान्सपोर्ट म्हणजे रात्री येणार ना आपल्या आळ्या, तर ते ट्रान्सपोर्ट वगैरे कसं आहे, त्याला खर्च वगैरे किती लागला, आपण 200 अंडी पूजनाला पूर्णपणे आपले खर्च किती लागला, ट्रान्सपोर्टला किती लागला, हे पूर्णपणे मी तुम्हाला नंतर सांगतो थोड्या वेळात. तर विषय काही नाही, फक्त चॅनलला सबस्क्राईब करा आपल्या, कारण की मी एवढी माहिती वगैरे देतोय, तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे मला. ठीक आहे, तर आपण बघू आता आळ्यानंतर कसं आहे कसं नाही. तर एकदा रस्ता वगैरे गाडी जाते की नाही बघा.
मग डायरेक्ट रात्री शेतात आलो, रस्ता वगैरे चेक केला आणि टोटल म्हणलं गाडी जाते की नाही बघावं आपली. ह्या गाडीत आपण सगळे अंडी आणलेले, म्हणजे सगळ्या आळ्या आणलेले. जवळपास जरी नाही म्हटलं तर ह्या गाडीत दोघा जणांचे अंडी पूजन होते, म्हणजे जवळपास 3.5 लाख आळ्या होत्या. आणि आपण अशा प्रकारे कॅरेटमध्ये आणत असतो, म्हणजे जे हे सगळं हे रात्री ट्रान्सफर करतो आपण, रात्रीचं टेम्परेचर वगैरे सगळं मेंटेन राहतं. आता गाडीत अशा प्रकारे ह्याच्या रॅक असते, हे पूर्णपणे रॅक वेगळे असते आणि पूर्णपणे पेपरवरती त्यांना आळ्या अशा म्हणजे पांगलेल्या असतात, म्हणजे त्यांनी जसं तयार केल्या असतं तसेच उचलून हे रॅकमध्ये ठेवते आणि रॅकमधून मग आपल्या इकडे ट्रान्सफर केलं जाते. मग आपण इकडे काय करतो, आपण तसे घेतो आणि हे पूर्णपणे जे आहे ना हे शेडमध्ये ठेवावं लागतं. आता शेडमध्ये ठेवायच्या आधी याच्यावर समजा कोणतं रोगराई येऊ नये यामुळे आपण हे सगळं रात्री ट्रान्सफर करत असतो. ही एक गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. आता तुम्ही जर हे बघितलं असेल तर मी थोडं झूम आउट करून सांगतो तुम्हाला. मी एवढं माझ्याकडनं शूट करणं झालं नव्हतं त्या टाईमला, कारण की आळ्याचं वगैरे पूर्णपणे मला शेडमध्ये ठेवायच्या होत्या आणून. आता हे जर बघितले ना तुम्ही, ही एक आळी आहे बरं. आता ही एक आळी जरी नाही म्हटलं जवळपास तर अशा आपण आपल्या शेडमध्ये 1,20,000 आळ्या आणलेल्या आहे, म्हणजे जवळपास जरी नाही म्हटलं तर 200 अंडी पूजन आहे.
आणि 100 अंडी पूजन म्हणजे जवळपास जरी म्हटलं तर एक 55-60 हजार असतात. 200 अंडी पूजन जरी म्हटलं तर 1,10,000 किंवा 1,20,000 आळ्या ह्या पूर्णपणे असतात. म्हणजे आपण ह्या आणल्यानंतर कॅरेटमध्ये खाली तर आपण एक पूर्णपणे हे पेपर आथरलेलं आहे. पेपर आथरण्याचं पण लय मोठं कारण असतं. ह्या पेपराने काय होतं, जवळपास आळ्या आपण ठेवल्यानंतर त्या जरी पडल्या खाली त्या पेपरवरून तर त्या खाली पडत नाही. खाली म्हणजे सगळ्यात खाली त्या पडत नाही, त्यामुळे आपण पेपर टाकत असतो. आणि अशा प्रकारे पूर्णपणे आपण कॅरेटमध्ये आणून आपल्या शेडमध्ये अशा म्हणजे आपल्या पेपरवरती शेवट शेडमध्ये ठेवतो. आणि आता यांची साईज ना एकदम बारीक असते बरं. आता ह्या जवळपास 16 दिवस पाला खाणार. 16 दिवस पाला खाल्ल्यानंतर त्या काय करणार, कोस तयार सुरुवात करणार. आता मी डे 1पासनं तर डे 21 म्हणजे 16 दिवस पाला खाणार. त्या 16 दिवस पाला खाल्ल्यानंतर त्या जवळपास समोरचे 5-6 दिवस त्या कोस तयार करणार. आता याचं मी पूर्णपणे अपडेट जे आहे हे पूर्णपणे आपल्या इंस्टाग्रामला टाकणार, त्यासाठी आपल्या इंस्टाग्रामला जाऊन फॉलो करा. वरती ID मी मेन्शन केलेली आहे. आता ही जी आळीची साईज बघू शकता तुम्ही, ही आळीची साईज मी डेली इंस्टाग्रामवरती टाकत असतो. आळीची साईज वगैरे कशी वाढते, त्याला काय टाकावं लागतं. आणि ह्या बाकी काही नाही का टाकायचं म्हणलं तर फक्त ते तुतीचा पाला खाता, याच्या व्यतिरिक्त त्या काहीच खात नाही. विषय म्हणजे कसा आहे माहिती आहे का, माझ्याकडनं जास्त शूट करणं झालं नव्हतं त्या टायमिंगला. आता मी पुढचा एक व्हिडिओ टाकणार आहे, त्यामध्ये मी टोटल सांगाल तुम्हाला आळ्या वगैरे कशा असतात, त्याची साईज वगैरे कशा बनतात, त्या कसं खात्या त्या, याचं पूर्णपणे मी आणखी एक व्हिडिओ टाकणार आहे आपल्या YouTube चॅनल. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की मी लगेच दुसरा एक 2-3 दिवसानंतर व्हिडिओ टाकणार आहे, त्यामध्ये मी पूर्णपणे डिटेल इन डिटेल सांगाल आळ्याची साईज वगैरे, त्यामध्ये त्यांना कसं असतं, आणल्यानंतर काय करावं लागतं याचं पूर्णपणे. त्यामुळे म्हणतो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये रेशीम उद्योगबद्दल. तोपर्यंत काळजी घ्या.